नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का की महाराष्ट्र सरकार विविध अशा सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी अनेक अशा योजना ज्या आहे ते राबवत असते. या योजनांचा उद्देश राज्यातील सर्वसामान्य नागरिकांना मदत करणे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना आधार देणे आणि संपूर्ण राज्याचा विकास साधणे हा असतो. तर आपण आता पुढीलप्रमाणे महाराष्ट्र सरकारच्या काही महत्त्वाच्या ज्या योजना आहेत त्यांची माहिती घेऊया. या योजनांची माहिती आपल्याला अवश्य असावी ह्याकरता हा व्हिडिओ बनवला गेलेला आहे. पहिली योजना आहे ती म्हणजे कृषी आणि शेतकरी कल्याण योजना. याच्यामध्ये बऱ्याचशा योजना येतात, त्या आपण पाहूया. जसे की मुख्यमंत्री शेतकरी सन्मान योजना येते, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना येते, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना येते. तर अशा प्रकारे तीन योजना कृषी आणि शेतकरी कल्याण योजनेमध्ये येतात. तर पहिली जी योजना आहे मुख्यमंत्री शेतकरी सन्मान योजना, हिचं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे. ह्याचा लाभ काय मिळतो तर पात्र जे शेतकरी आहेत त्यांना ठराविक आर्थिक मदतीचा लाभ दिला जातो. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना ही सुद्धा एक चांगली योजना आहे. ह्याचं जे उद्दिष्ट आहे या योजनेचं ते म्हणजे कोरडवाहू शेती क्षेत्राचा विकास करणे. लाभ कसा मिळतो याचा तर जलसंधारण, मृदुसंधारण आणि शाश्वत शेती तंत्रज्ञानाचा याच्यामध्ये अवलंब केला जातो. म्हणून शेती सुधारण्यासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना खूप महत्त्वपूर्ण आहे. याच्यामध्ये तिसरी योजना दिसते आपल्याला महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, जिचं उद्दिष्ट आहे की कर्जबाजारी शेतकऱ्यांना दिलासा देणे. पात्र शेतकऱ्यांची थकबाकीची कर्जमाफी होऊन त्यांना हा लाभ मिळत असतो. आता दुसरी योजना आहे, त्या योजनेमध्ये सुद्धा अनेक योजना आहेत. महिला व बालकल्याण योजना, याच्यामध्ये मुख्यमंत्री सुकन्या योजना येते, बचत गट स्वयंरोजगार योजना येते, मातृवंदन योजना येते. अशा प्रकारे तीन योजना याच्यामध्ये आहेत. तर पहिली जी योजना आहे मुख्यमंत्री सुकन्या योजना, याचं उद्दिष्ट काय आहे तर मुलींच्या शिक्षणासाठी आणि विवाहासाठी आर्थिक मदत देणे. याचा लाभ काय मिळतो तर मुलगी जन्मल्यानंतर ठराविक रक्कम सरकारी अनुदान म्हणून दिली जात असते. दुसरी योजना याच्यामध्ये आहे ती म्हणजे बचत गट स्वयंरोजगार योजना. या योजनेचे जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना उद्योजकता आणि स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहन देणे. याचा लाभ कसा मिळतो तर अल्प व्याज दराने कर्ज सुविधा आणि व्यवसाय प्रशिक्षण यामधून आपल्याला मिळत असते. त्यानंतर याच्यामध्ये दुसरी जी योजना आहे ती म्हणजे मातृवंदन योजना. या योजनेचे जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे गर्भवती महिलांसाठी आर्थिक मदत आणि पोषण आहार देणे. याचा लाभ काय मिळतो तर गरोदरपणात आणि प्रसूतीनंतर महिलांना ठराविक आर्थिक सहाय्य यामध्ये दिल्या जात असते. आता बघू आपण तिसरी जी योजना आहे ही आहे शिक्षण आणि युवा विकास योजना.
याच्यामध्ये सुद्धा दोन तीन योजना येतात, त्या आपण बघून घेऊयात. बघा, पहिलीच योजना आहे महाडीबीटी शिष्यवृत्ती योजना. तर या योजनेचं उद्दिष्ट काय आहे? तर आर्थिक दुर्बल विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करणे. याचा लाभ कसा घेता येईल आपल्याला? तर शालेय व महाविद्यालयीन जे विद्यार्थी आहेत त्यांना शिष्यवृत्ती मिळण्यासाठी इथे मदत होते. हा एक लाभ विद्यार्थ्यांना होऊ शकतो. तिसरी योजना याच्यामध्ये, या दुसरी योजना आहे राजर्षी शाहू महाराज जे आहेत त्यांच्या नावाने एक शिष्यवृत्ती योजना आहे, ज्याला आपण राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना म्हणतो. जिथं जिचं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी सहाय्य करणे. जे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत त्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी इथे एक प्रकारे सहाय्य मिळण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. निवडक विद्यार्थ्यांना फी माफी आणि स्टायपेंड याच्यामधून मिळत असते. याच्यामध्ये जी एक तिसरी योजना आहे ती म्हणजे विद्यार्थी वाहतूक सवलत योजना. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोफत आणि सवलतीच्या दरामध्ये प्रवास सुविधा उपलब्ध करून देणे हा या योजनेचा हे या योजनेचं उद्दिष्ट असलेलं आपल्याला दिसते. चौथी योजना आहे ती म्हणजे आरोग्य आणि वैद्यकीय योजना. ह्याच्यामध्ये सुद्धा अनेक योजना आहेत, त्यासुद्धा आपण बघून घेऊयात. पहिलीच योजना आहे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. जे गरीब आहेत, गरजू आहेत अशा कुटुंबांना मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणे हे एक उद्दिष्ट या योजनेचं आहे. याचा लाभ कसा मिळतो? तर सरकारी व खाजगी रुग्णालयांमध्ये आपल्याला मोफत उपचार घेता येतात. हा एक लाभ तिथे आपल्याला मिळतो. आरोग्य वैद्यकीय सेवा योजनेमध्येच दुसरी योजना आहे ती म्हणजे बाळासाहेब ठाकरे आरोग्य सेवा योजना. हिचं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे आर्थिक दुर्बल घटकांना मोफत वैद्यकीय सेवा देणे. लाभ कसा मिळतो? तर आरोग्य विम्याअंतर्गत विविध शस्त्रक्रिया व उपचार आपल्याला यामधून घेता येतात. पाचवी योजना आहे ती म्हणजे ग्रामीण आणि नागरी विकास योजना. तर प्रधानमंत्री आवास योजना P M A Y त्याला आपण म्हणतो. तर उद्दिष्ट काय आहे या योजनेचं? तर प्रत्येक कुटुंबासाठी परवडणाऱ्या घरांची उपलब्धता करून देणे, ह्याला म्हणतो आपण प्रधानमंत्री आवास योजना. लाभार्थ्यांसाठी सॉरी लाभार्थ्यांसाठी घर बांधणीसाठी आर्थिक सहाय्य इथे आपल्याला मिळते. त्यानंतर आणखी एक योजना आहे ती म्हणजे स्मार्ट सिटी मिशन. हिचं उद्दिष्ट जे आहे ते शहरी भागाचा नियोजनबद्ध आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम विकास करणे. लाभ काय मिळतो? तर आधुनिक वाहतूक व्यवस्था, सांडपाणी व्यवस्थापन आणि ऊर्जा कार्यक्षमता यामध्ये सुधारणा करण्यासाठी ही योजना खूप महत्त्वाची आहे. आणखी योजना आहे ती म्हणजे रोजगार आणि उद्योगासंबंधीच्या योजना. याच्यामध्ये दोन तीन योजना आहेत, त्या बघून घेऊया आपण. तर महाराष्ट्र rojgar hami Yojana आहे, जिचं उद्दिष्ट आहे बेरोजगारांना रोजगार संधी प्रदान करणे. लाभ कसा मिळतो? तर नोंदणीकृत बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणे.
दुसरी योजना आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना. तर यामध्ये जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे ते म्हणजे लघु उद्योजकांना आणि स्वयंरोजगारासाठी मदत करणे. एक प्रकारे जे लघु उद्योजक आहेत आणि जे स्वयंरोजगार मिळू इच्छितात त्यांना मदत व्हावी यासाठी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेची निर्मिती झालेली आहे. याचा लाभ कसा घेता येतो तर नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी अनुदान आणि कर्ज सुविधा यामधून उपलब्ध होत असते. सातवी योजना आहे ती म्हणजे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य योजना. याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजना आहे. या योजनेचं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे गरीब, निराधार आणि वयोवृद्ध नागरिकांना आर्थिक मदत करणे. तर मग ठराविक रक्कम आर्थिक मदतीचा लाभ इथे या गरीब, निराधार किंवा वयोवृद्ध नागरिकांना मिळत असतो. यामध्येच दुसरी योजना आहे Shrawan bal yojana. वृद्ध नागरिक असतील त्या नागरिकांना आर्थिक सहाय्य मिळवून देणं हे एक या योजनेचं उद्दिष्ट आहे. निवृत्त असतील किंवा आर्थिक दुर्बल किंवा ज्येष्ठ लोक असतील त्यांना दरमहा आर्थिक मदत देणं हे श्रावण बाळ योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्यानंतर अपंग कल्याण योजना. दिव्यांग व्यक्तींसाठी शैक्षणिक, आर्थिक आणि रोजगार सहाय्य उपलब्ध करून देण्याचं उद्दिष्ट अपंग कल्याण योजनेच्या माध्यमातून ठेवल्या गेलेलं आहे. लाभ याचा कसा मिळतो तर शिष्यवृत्ती मिळते, व्यवसाय प्रशिक्षण आणि आरोग्य सेवांमध्ये सवलती अपंग कल्याण योजनेच्या मार्फत मिळत असतात. आठवी योजना आहे ती म्हणजे ऊर्जा आणि पाणी पुरवठा योजना. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना आपल्याला माहिती असेल, जिचं उद्दिष्ट शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर चालणारे पंप उपलब्ध करून देणे आहे. लाभ काय मिळतो याचा तर वीज खर्च कमी करून पर्यावरणपूरक ऊर्जा स्रोतांचा वापर इथे केला जातो आणि आपण असं म्हणू शकतो की शेतीसाठी जो पाणी पुरवठा आहे तो सौर ऊर्जेवर चालणारे जे पंप आहेत त्यामार्फत होत असतो. त्यामुळे ही एक योजना शेतकऱ्यांसाठी उत्कृष्ट आहे. दुसरी योजना आहे जलयुक्त शिवार योजना. या योजनेचं उद्दिष्ट काय आहे तर राज्यातील पाणी टंचाईच्या भागामध्ये जलसंधारण आणि भूजल पातळी वाढवणे. लाभ कसा मिळतो याचा अर्थ जलसंधारण, जलव्यवस्थापन आणि सिंचन सुविधा सुधारणे हे इथे केल्या जात असतात. अशा प्रकारे मित्रांनो मी तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या विविध क्षेत्रामध्ये प्रगती करण्यासाठी आपण म्हणू शकतो की अनेक कल्याणकारी योजना राबवत असते आणि या योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्र नागरिकांनी संबंधित विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा असतो आणि हा अर्ज जर तिथे सँक्शन झाला किंवा निवडला गेला तर व मी ज्या सांगितलेल्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ तुम्हाला तिथे नक्कीच मिळू शकतो. परंतु आपण वेबसाईटला व्हिजिट देणं पाहणं खूप गरजेचं आहे, कारण ही एक चांगली माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली असं मला वाटते आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.